दुर्दैवानं लातूरमध्ये काही विभागांमध्ये भ्रष्टाचाराची प्रकरणं ही ऐकिवात येतात. म्हणजे अगदी म्हणजे मी असं इथं बोलू नये, अनेकदा या संदर्भामध्ये आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना, आयुक्तांना, जिल्हा पोलीस अधीक्षकांना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना हे सांगितलेलं आहे. पण कुठल्याही विभागाचं नाव मला घ्यायचं नाही. जिल्हाधिकारी महोदय, पालक सचिव महोदय, आपलं मी लक्ष वेधू इच्छितो की लातूरची जी काही संस्कृती आहे, लातूरचा जो काही पारदर्शक कारभार आहे, इथं जर सामान्य माणसाची पिळवणूक होत असेल तर ते मला असं वाटतं की लातूरच्या परंपरेला कुठेतरी ठेच पोहोचवणारं ते राहील. लातूरची एक उज्ज्वल परंपरा राहिलेली आहे. मला आरोप प्रत्यारोप करायचे नाहीत, मला कुठेही कुठल्या विभागाचं नाव घ्यायचं नाही आहे, कारण आपण अशा बैठकीमध्ये एखाद्या विभागाचं नाव घेतलं तर ते मला असं वाटतं की योग्य होणार नाही आणि म्हणून मला असं वाटतं की याकडे आपण लक्ष द्यावं.